Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. Parallel Lines हा लेसन स्टार्ट केलेला आहे. त्याचा प्रत्येक थेरम, त्याची प्रत्येक बेसिक कन्सेप्ट मी तुम्हाला छानपैकी क्लिअर करते आहे. हे थेरम तुम्हाला डायरेक्टली पुस्तकामध्ये दिलेलं असतं, पण ते थेरम बऱ्याच विद्यार्थ्यांना समजत नाही. पण ते थेरम कशा पद्धतीने आले आहे, त्याचं प्रूफ काय आहे, डिटेल डिटेलमध्ये समजावून सांगते आहे. तुम्हाला फक्त प्रॅक्टिस करायची आहे आणि एक्झाममध्ये हे थेरम लिहायचे आहे. तर सगळ्यात पहिले तुमच्या पुस्तकामध्ये हे अल्टरनेट अँगल टेस्ट दिलेली आहे. मग काय आहे ही अल्टरनेट अँगल टेस्ट, चला समजून घेऊया. तर थेरम आहे, थेरम तुमच्यासमोर आहे. If pair of alternate angles form by transversal of two lines are congruent, then two lines are parallel. Already आपण हे शिकलेलं आहोत. अल्टरनेट अँगल टेस्ट काय आहे? जेव्हा दोन Parallel Lines असणार आहे, या दोन पॅरलल लाईन्सला ह्या ट्रान्सव्हर्सलने जेव्हा इंटरसेक्ट केलेलं आहे, समजा ही एक पॅरलल लाईन्स आहे की जिला आपण एल नाव दिलं, ही दुसरी पॅरलल लाईन्स आहे तिला एम नाव दिलं, आणि त्यांची एक ट्रान्सव्हर्सल आहे, त्यांची एक छेदिका आहे, त्याला आपण एन नाव दिलं. मग आता अल्टरनेट अँगल, अल्टरनेट अँगल म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मग आता हे आपण काय बघतोय, अल्टरनेट अँगल टेस्ट बघतो आहोत आणि हे थेरम पण बघतो आहोत. तर थेरम काय आहे? If pair of alternate angle form by transversal of two lines is a congruent, म्हणजे जेव्हा दोन लाईन्स आहे त्यांच्यामध्ये जी अल्टरनेट अँगलची प्ले पेअर जर त्यांच्यामध्ये तयार झालेली आहे आणि ती जर कॉन्ग्रंट असेल हे दोन अँगल, तर त्या दोन लाईन्स ह्या पॅरलल असतात. हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. म्हणजे ह्या ऑलरेडी Parallel Lines आहे, आपल्याला असं नाही, आपल्याला त्या प्रूफ करायचे की ह्या Parallel Lines आहे. मग चला थेरम लिहून घेऊया पटापट. थेरम काय समजलं तुम्हाला? If the pair of alternate angle formed by the transversal of two lines, या दोन लाईन्स आहे त्यांची एक ट्रान्सव्हर्सल आहे, यांच्यामध्ये जी अल्टरनेट अँगलची जी पेअर तयार होते ती जर कॉन्ग्रंट असेल, कॉन्ग्रंट आलं की समजायचं ह्या दोन लाईन्स काय आहे तुमच्या पॅरलल आहे. हे तुमचं थेरम आहे की जे तुम्हाला कदाचित दिलेलं सुद्धा असेल डायरेक्टली. मग आता गिवन, गिवन मध्ये काय लिहितो रे आपण, जे डायग्राम मध्ये दिलेले आहे तेच आपण गिवन मध्ये लिहित असतो. काय लिहिणार तुम्ही? That is line N, line L and line M is are two lines and N is its transversal and A and B are the congruent pair of alternate angle, therefore angle A is equal to is equal to angle B. आपण हे गिवन मध्ये लिहून घेऊया. हं, काय लिहिणार? Therefore line L and line M and line N is its transversal, its transversal.
हं, तुम्ही लिहू शकता therefore angle A is equal to angle B, alternate pair of angle. हं, तुम्ही लिहू शकता अल्टरनेट अँगल, अल्टरनेट अँगल्स, अशा पद्धतीने तुम्ही इथे लिहू शकतात A is equal to B. हे झालं आपलं गिवन. हा, थेरम समजलं, गिवन समजलं. त्यानंतर आपल्याला काय प्रूफ काय करायचं आहे, टू प्रूफ काय प्रूफ करायचं आहे आपल्याला दिलेल्या लाईन्स पॅरल असणार आहे. कधी? जर त्यांच्या अल्टरनेट अँगल पेअर कॉन्ग्रंट असेल तर. मग काय लिहिणार तुम्ही, line L is parallel to line M. हे आपल्याला काय करायचं आहे, प्रूफ करायचं आहे. आता आपण प्रूफ लिहिणार आहोत. आता प्रूफ खूप सिंपल आहे. हा, बाकीच्या थेरमपेक्षा हे प्रूफ थेरम खूप सोपं आहे. प्रूफमध्ये आपण काय लिहिणार आहोत, प्रूफमध्ये आपण काय दिलंय तुम्हाला, ए आणि सी पण दिलेलं आहे. ए आणि सी काय आहे, लिनियर पेअर ऑफ अँगल आहे. मग तुम्ही लिहू शकता angle A plus angle C is equal to one eighty degree. कधी म्हणू शकतो, because they are the linear pair. एक रेशियो कोण आहे, linear pair of angle, linear pair of angles. त्याच्यामुळे यांची ऍडिशन किती आहे, वन एटी डिग्री. याला आपण काय करूया, इक्वेशन नंबर वन नाव देऊया. पण आपल्याला गिवन मध्ये काय दिलेलं आहे, बट हा बट इन गिवन आपल्याला काय दिलंय, angle A is equal to angle B दिलेले आहे. हे इक्वेशन नंबर टू नाव देऊया. म्हणजे ए आणि बी जर सारखं आहे मग मी काय करू शकते, या ए च्या ऐवजी हा बी लिहू शकतो का, लिहू शकते का रे, लिहू शकते. ए आणि बी जर सारखे आहे तर मी ए ला बी ने रिप्लेस करू शकते. म्हणून मी म्हणू शकते इथे मी काय करणार आता, इथे या अँगल या ए च्या ऐवजी काय लिहिणार मी, अँगल बी लिहिणार. B plus angle C is also one eighty degree. हा म्हणू शकते ना मी. हा बी आणि सी काय येणार आहे, ऑब्विसली वन एटी डिग्री येणार आहे. ए आणि सी वन एटी डिग्री आहे, मग बी आणि सी पण काय आहे तुमचं वन एटी डिग्री आहे, कारण ए आणि बी अँगल काय आहे तुमचे सेम आहे. इथे A plus C one eighty degree लिहिलं, मग त्यांनी आपल्याला गिवन मध्ये काय दिलं होतं की ए आणि बी हे सारखे आहे, म्हणून मी ह्या ए ला काढून टाकलं, त्याच्याऐवजी काय लिहिलं मी इथे बी लिहिलं. मग B plus C is equal to one eighty degree. Therefore B and C are the interior angles of same sides of transversal. आणि बी आणि सी वन एटी डिग्री आले म्हणजे याचा अर्थ काय, आपण शिकलो आहेत ना की जेव्हा दोन समांतर रेषा असेल आणि त्यांना एक ट्रान्सव्हर्सल इंटरसेक्ट करत असेल तर जे इंटेरियर पेअर ऑफ अँगल आहे, छेदिकेच्या एका साईडचे जे दोन अँगल आहे त्यांची बेरीज किती येते, एकशे ऐंशी येत असते. देअरफॉर तुम्ही काय म्हणू शकता, therefore angle B and angle C are interior pair of angle. There are the they are interior angles, interior angles of one side of transversal, of same side of transversal.
ते ट्रान्सव्हर्सलच्या एका साईडला असणारे काय आहे? इंटेरियर अँगल आहे आणि त्यांची ऍडिशन किती असते? One eighty degree. आणि ही टेस्ट आपण बघितली, जर एकशे ऐंशी बेरीज येत असेल तर त्या लाईन्स काय असतात? एकमेकांच्या Parallel Lines असतात. कशावरून म्हणू शकतात? इंटेरियर अँगल टेस्ट नुसार म्हणू शकतात. Therefore line L is parallel to line N आपण म्हणू शकतो. बाय, त्याला प्रूफ काय आहे? बाय इंटेरियर अँगल टेस्ट नुसार, इंटेरियर अँगल टेस्ट नुसार आपण म्हणू शकतो काय आहे, हे दोन्ही लाईन्स काय आहे? एकमेकींना पॅरलल आहे. And this property is called as alternate angle test of parallel lines. खूप सिंपल होती अल्टरनेट अँगल टेस्ट. पहिले दोन लाईन्स काढा, त्याला एक ट्रान्सव्हर्सल काढा, त्याचे अल्टरनेट अँगल ए आणि बी आणि इथे सी दाखवा. मग आता थेरम लिहून घेतलं. थेरम नक्की काय आहे की जर पेअर ऑफ अल्टरनेट अँगल ज्या दोन लाईन्स आहेत त्यांना एक ट्रान्सव्हर्सल इंटरसेक्ट करत असेल तर जे अल्टरनेट अँगल जे आहेत त्यांची पेअर जर कॉन्ग्रंट आली की त्या दोन लाईन्स Parallel Lines आहे असं आपल्याला प्रूफ करायचं आहे. गिवन मध्ये आपण फक्त तेच लिहून दिलं. गिवन मध्ये जे दोन पॅर त्या दोन दोन लाईन्स आहे त्यांची ट्रान्सव्हर्सल आहे आणि ए आणि बी ह्या हे कॉन्ग्रंट आहे अल्टरनेट अँगल. प्रूफ मध्ये ते पण लिहायचं. प्रूफ मध्ये काय करणार? ए आणि सी वन एटी डिग्री आहे, इक्वेशन नंबर वन. नंतर ए आणि बी हे आपल्याला गिवन मध्ये दिलेलं आहे, व ते काय आहे? इक्वल आहे, म्हणून याला रिप्लेस काय केलं मी? बी ने केलं, म्हणून B plus C is equal to one eighty degree. मग B plus C one eighty degree आलं म्हणजे काय आहे? इंटेरियर अँगल थेरम इथे प्रूफ झालं. इंटेरियर अँगल टेस्ट नुसार या दोघांची बेरीज वन एटी डिग्री आली. वन एटी डिग्री आली याचा अर्थ हे काय आहे? Parallel Lines आहे. दोन्ही लाईन्स काय आहे? एकमेकींच्या Parallel Lines आहेत. सो अशा पद्धतीने आपण अल्टरनेट अँगल टेस्ट जर तुम्हाला एक्झाम मध्ये आली तर तीन मार्कासाठी तुम्ही अशा पद्धतीने प्रूफ करू शकता. फक्त काय करा, परत परत लिहा, प्रॅक्टिस करा. खूप सिंपल आहे. पहिल्या याच्यामध्ये तुम्हाला फक्त A plus C one eighty degree, त्याच्यानंतर या ए ऐवजी बी टाका फक्त इथे आणि ते इंटेरियर अँगल तुम्हाला दिसतील आणि त्याच्यानुसार तुम्ही इंटेरियर अँगल टेस्ट नुसार लगेच म्हणू शकता की दोन्ही लाईन्स काय आहे? एकमेकींना पॅरलल आहे. सो अशा पद्धतीने अल्टरनेट अँगल टेस्ट आपली इथे कंप्लीट झालेली आहे. So student, let see the next test. So student, आता आपल्याला बघायचे आहे करस्पॉन्डिंग अँगल टेस्ट. जशी आपण अल्टरनेट अँगल टेस्ट बघितली तसं करस्पॉन्डिंग अँगल टेस्ट सुद्धा आपल्याला प्रूफ करायची आहे. तर काय आहे corresponding angle test? That is a pair of corresponding, फक्त तिथे अल्टरनेट अँगल होती, फक्त इथे करस्पॉन्डिंग अँगल आहे. सेम टेस्ट आहे, काहीही फरक नाहीये. तिथे अल्टरनेट अँगलची पेअर घ्यायची होती, इथे करस्पॉन्डिंग अँगलची घ्यायची आहे. If the pair of corresponding angle formed by transversal of two lines are congruent, then that two lines are parallel. जेव्हा करस्पॉन्डिंग अँगल्स तयार होतात, ती पेअर करस्पॉन्डिंग अँगलची एक जरी पेअर कॉन्ग्रंट आली तर त्या लाईन्स ह्या Parallel Lines आहे हे आपल्याला इथे प्रूफ करायचं आहे. तर आपण काय करूया, फटाफट ही आपल्याला प्रूफ करण्यासाठी एक डायग्राम काढून घेऊया. डायग्रामसाठी आपण काय करणार आहोत, दोन लाईन्स काढणार आहोत. पण ह्या लाईन्स पॅरलल आहे की नाही हे शेवटी आपल्याला प्रूफ करायचं आहे, त्याच्यामुळे आपण ह्या एल आणि एम लाईन दाखवूया.
त्यानंतर त्यांची एक ट्रान्सव्हर्सल दाखवूया की जिचं नाव एन आहे. मग आता इथे आपल्याला करस्पॉन्डिंग अँगल, आता करस्पॉन्डिंग अँगल माहिती तुम्हाला, इथे जर हा ए असेल तर हा त्याचा करस्पॉन्डिंग अँगल काय असणार आहे? बी असणार आहे. पण इथे आपल्याला एक एक्स्ट्रा अँगल पण घ्यावा लागणार आहे, सी. सी असेल तर त्याचा काय असणार आहे? इथे डी असणार आहे. हा कशासाठी? आपल्याला प्रूफ करण्यासाठी आपण हा अँगल इथे घेतलेला आहे. तर सगळ्यात पहिले आपण थिअरम, तुमचं करस्पॉन्डिंग अँगल थिअरम काय आहे? If a pair of corresponding angle form by, चला फटाफट लिहून घेऊया. जसं अल्टरनेट अँगल होतं तसंच पेअर काय आहे पर करस्पॉन्डिंग अँगलचं पण आहे. काय आहे? If a pair of corresponding angle, ही जर पेअर ऑफ करस्पॉन्डिंग अँगल he congruent आली form by transversal of two lines, या टू लाईन्स आहे यांची एक ट्रान्सव्हर्सल आहे, यांच्यामुळे जर तयार झालेली करस्पॉन्डिंग अँगलची पेअर कॉन्ग्रंट आली तर ह्या दोन लाईन पॅरल असतात, हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. चला फटाफट गिवन लिहून घेऊया. गिवन मध्ये काय लिहिणार? तेच, that is line N is a transversal of line L and M. Okay, line N is transversal, त्यांची छेदिका आहे कोणाची? Of line L M M. Given तिथून पाहूनच लिहायचं, त्याच्यामुळे एवढं काही अवघड नाहीये. Of line L and line M. त्यानंतर त्यांची कोणती ती करस्पॉन्डिंग अँगलची पेअर आहे ती पण लिहा. Therefore angle A is equal to angle B. काय म्हणणार याला? Corresponding angle pair, corresponding angle pairs, angle pairs. ठीक आहे, गिवन पण झालं आपलं. गिवन नंतर काय घेत असतो रे आपण? प्रूफ. प्रूफ तर काय करायचं आपल्याला? प्रूफ खूप सिम्पल करायचं की त्या दोघी पॅरल आहे या दाखवायच्या आहे. कोणता line? Line L is parallel to line M, म्हणजे सेम आहे. मागचा अल्टरनेट अँगल आणि करस्पॉन्डिंग अँगल सेम आहे, फक्त तिथे करस्पॉन्डिंग अँगल, तिथे अल्टरनेट अँगल पेअर घेतली होती आणि इथे आपण करस्पॉन्डिंग अँगल पेअर घेतो आहोत. इथे प्रूफ काय करायचं? Line L is parallel to line M हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. आणि प्रूफ करणं तर खूपच सिम्पल आहे. सगळ्यात पहिले काय घ्यायची? Linear pair of angle, A आणि सी ची पेअर घ्या. कोणती? ए आणि सी. किती येईल? एकशे ऐंशी. दिसतं ना लगेच, एकशे ऐंशी इकडची एकशे ऐंशी, तीनशे साठ, मग हे एकशे ऐंशी. Therefore angle A plus angle C is equal to one eighty degree. याला इक्वेशन नंबर वन नाव द्या. कारण लिहा याला, काय कारण आहे? लिनियर पेअर ऑफ अँगल, एक रेषीय कोन आहेत, एक रेषीय जोडी आहे कोणांची. ठीक आहे, बट आपल्याला गिवन मध्ये काय दिले त्यांनी? Angle A is equal to angle B, याला इक्वेशन नंबर टू नाव देऊया. मग आपण काय करू शकतो? ह्या ए ला बी ने रिप्लेस करू शकतो का रे? येस, ऑब्विसली करू शकता. देअरफोर तुम्ही मी इथे ए च्या ऐवजी बी ची putting the putting Angle, putting angle B in equation in equation number one. One मध्ये ए ऐवजी बी व्हॅल्यू टाकूया. ठीक आहे. Therefore angle B plus angle C is equal to one eighty degree. आणि बी आणि सी जर वन एटी डिग्री येत आहे, बी आणि सी जर वन एटी डिग्री येतं, ते काय होतं? इंटेरियर अल्टरनेट अँगलची पेअर येते, इंटेरियर अँगल्स येतात. इंटेरियर अँगल जर एकशे ऐंशी येत आहेत तर त्या लाईन्स काय असणार आहे? ऑब्विसली त्या लाईन्स काय आहे तुमच्या? Parallel Lines असणार आहे. Therefore the pair of interior angles on the same side of transversal. Therefore therefore angle B and angle C are the pair of interior angles on same side of transversal, same side of transversal, transversal. आणि मग त्या जर एकशे ऐंशी आल्या तर ऑब्विसली त्या लाईन्स काय आहे तुमच्या? पॅरलल आहे transversal, and they are congruent, they are congruent. म्हणून आपण म्हणू शकतो line L is parallel to line M. L काय आहे? एम ला इथे पॅरलल आहे इंटेरियर अँगल टेस्ट नुसार. कशानुसार? बाय रिझन लिहायचंय, बाय इंटेरियर अँगल टेस्ट. म्हणजे अल्टरनेट अँगल टेस्टला पण इंटेरियर अँगल टेस्ट हेच कारण आहे, याला पण हेच कारण आहे इंटेरियर अँगल टेस्ट नुसार. Okay, clear everyone? Same तिथे करस्पॉन्डिंग अँगल, इथे तिथे अल्टरनेट अँगल होतं, इथे करस्पॉन्डिंग अँगल लिहा फक्त. गिवन मध्ये N is a transverse of L and M and A is equal to B. Proof मध्ये दोघी पॅरलल ते दाखवा. प्रूफ मध्ये परत ए आणि C linear pair of angle घ्या. याच्यानंतर पुढे या एच ऐवजी बी ची किंमत टाका, वन एटी डिग्री आली. बी आणि सी वन एटी डिग्री आली म्हणजे काय आहे? ते are interior angles of same side of transversal and they are congruent. They congruent आले तर इंटेरियर अँगल टेस्ट नुसार ह्या दोन्ही लाईन्स काय आहे? एकमेकींना पॅरलल आहे. सो अशा पद्धतीने करस्पॉन्डिंग अँगल टेस्ट आणि अल्टरनेट अँगल टेस्ट अगदी डिटेलमध्ये तुम्हाला मी क्लिअर केलेलं आहे. एक्झाम मध्ये थ्री मार्क्ससाठी हंड्रेड अँड वन पर्सेंट विचारलं जाईल, तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे की करस्पॉन्डिंग अँगल टेस्ट काय आहे आणि अल्टरनेट अँगल टेस्ट काय आहे. अल्टरनेट अँगल टेस्टमध्ये जर अल्टरनेट अँगल पेअरची जोडी तयार होत असेल आणि ती जर कॉन्ग्रंट असेल तर त्या लाईन्स पॅरलल असतात, इथे आपण प्रूफ केलं. आणि करस्पॉन्डिंग अँगलमध्ये की करस्पॉन्डिंग अँगलची जर जोडी तयार होत असेल आणि ती जर कॉन्ग्रंट असेल तर त्या दोन लाईन्स पॅरलल असतात, हे आपण प्रूफ केलेलं आहे बाय इंटेरियर अँगल टेस्ट नुसार. सो अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ह्या दोनच टेस्ट क्लिअर करूया. पुढच्या ज्या टेस्ट किंवा पुढचं जे थेरम आहे ते आपण बघूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा, कारण खूप कष्टाने तुमच्यासाठी हे व्हिडिओ बनवते आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.